हाय, हॅलो, नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, मी अश्विनी Ashu 's Lifestyle चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आजचा माझा हा व्हिडिओ आहे माझ्या ड्रेसिंग टेबलचा. तर मला आज पूर्ण ड्रेसिंग टेबल हे छान असं क्लीन करायचं आहे आणि बघा किती पसारा आहे. आणि हा पसारा आहे ना, जेव्हा मी ट्रिपला गेलो होतो ना, तर तेव्हापासून मी तसाच ठेवला, कारण माझं ठरलं होतं की आपण आहे ना छान ड्रेसिंग टेबल आवरूयात आणि जाण्याच्या आधीच आवरणार होती, पण मग सगळ्या वस्तू काही बाहेर निघाल्या होत्या. मग म्हटलं ठीक आहे, आपण तिकडनं फिरून आलो की मग अजून थोड्याफार वस्तू ॲड झाल्या तर होतीलच, आणि नाही झाला तर मग आपण आल्यावरच एकदा छान सुंदर असं आपलं ड्रेसिंग टेबल आवरूयात. तर फायनली मला मुहूर्त लागला आणि ज्या काही मी सामान नेलं होतं ना बॅग्स वगैरेमध्ये सगळं जे कॉस्मॅटिक्स वगैरे, तर ते तशाच बॅग मी ठेवल्या होत्या फक्त आवरण्यासाठी. आज करू उद्या करू करता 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 4-5 दिवस लागून गेले आणि फायनली मी आवरायला घेतलं. आणि कोणती क्लिनिंग जर म्हटलं ना, छान असा कोलिनचा स्प्रे तर पाहिजेच पाहिजे, नसेल तर निदान थोडंसं पाणी त्यामध्ये छान असं विम जेल एखादं लिक्विड वगैरे टाकायचं आणि छान स्प्रे करायचं. कोलिन होतं पण काढण्याचा कंटाळा आला होता ना, मग आहे त्याच स्प्रे बॉटलनी त्याला छान क्लीन करून घेतलं. पहिल्यांदा तर मिररच क्लीन करून घेतला, वरचं म्हटलं छान आधी क्लीन करूयात, नंतर मग मधलं सामान सगळं बाहेर काढू आणि सगळं छान सुंदर असं आवरूयात. एखादी गोष्ट आपल्याला जर क्लीन करायची असली, एखादी साफसफाई वगैरे करायची असली ना, आणि ती जर डोक्यात असली ना, जोपर्यंत ती गोष्ट अशी छान सुंदर क्लीन किंवा आवरून होत नाही तोपर्यंत आपल्या डोक्यामध्ये तोच विचार असतो. आणि तसंच झालं होतं बरं का मला पण. ट्रिपवरनं आल्यापासून आहे ना, मग कपड्यांचा पसारा वेगळा, घड्या घालण्याचं तर मोठं टेन्शन होतं मला. तर फायनली घड्या तर कशा तरी घालून झाल्या माझ्या. त्यानंतर आहे ना किचन वाटा पण खूप खूप म्हणजे खूप थोडंसं तेलकट वगैरे असं झालं होतं, त्याला पण मी साफ करून घेतलं. आणि ट्रॉली मात्र मला अजून क्लीन करायच्या बाकीच आहेत. ड्रेसिंग टेबल आणि ट्रॉलीज ह्या दोन गोष्टी माझ्या राहून गेल्या. त्याचबरोबर मी फ्रीजसुद्धा क्लीन करून घेतलं, कामात काम होऊन गेलं होतं ते संडेला. आणि आता आज तर ड्रेसिंग टेबल आवरणार आहे आणि पुन्हा एकदा आता मला ट्रॉलीज क्लीन करायची आहे, कारण आहे ना ट्रॉली सगळ्या बाहेर काढून त्याच्या खाली थोडीशी धूळ वगैरे पण साचलेली आहे आणि थोडेसे तेलकट वगैरे पण झालेले आहेत. मग म्हटलं आता ट्रॉलीसुद्धा आपण क्लीन करूयात, पण त्याच्या आधी मी आज ड्रेसिंग टेबल आवरायला घेतला. आणि ड्रेसिंग टेबलसुद्धा आवरायला ना मी सायंकाळच्या वेळीच घेतला, कारण दिवसभर आहे ना एक काम ते काम किंवा कधी मध्ये.
मध्येच मला जरा व्हिडिओ शूट किंवा एडिटिंग वगैरे हे पण YouTubeचं पण थोडंफार काम असतं आणि मग त्याच्यामध्ये माझा तर दिवस कसा निघून जातो ना मला कळतच नाही. अशी सकाळ होते ना अशी संध्याकाळ होते आणि खूप लवकर टाईम जातो आणि एखाद्या गोष्टीत आपण जेव्हा मन रमवतो ना तर मग पटकनच वेळ निघून जातो. तर तिकडे ना मी जाताना ह्या 3 ज्या तुम्हाला पिंक कलरच्या बॅग दिसतायत ना त्या मी मिशोवरनं घेतलेल्या होत्या आणि मला हार्डली 202 रुपयाला 3 बॅग भेटलेल्या आहेत. खरंच खूप स्वस्त पडल्यात आणि मी त्याची लिंक ह्या व्हिडिओला अटॅच किंवा लिंक करूनच देणार आहे. तर नक्की चेकआउट करा. जर तुम्ही सुद्धा कुठे बाहेर फिरायला किंवा तुमचं पण गावाला जाणं येणं वगैरे असलं तरी आपल्याला ह्या बॅग्स लागतात. कॉस्मेटिक्स थोडंफार का होईना, त्यानंतर कोलगेट, मुलांचे जर आपण सिरप्स वगैरे मेडिसिन पण घेऊन जाऊ शकतो त्यामध्ये. तर खरंच खूप युजफुल अशा ह्या बॅग आहे आणि प्राईससुद्धा कमी आहे. असं जर दुकानामध्ये गेला ना तर हार्डली मी म्हणते 100 रुपीजला एक बॅग भेटते. जी काही मोठी बॅग आहे ना ती 100 रुपयाला देतात आणि वाटलं तर 10-20 रुपये मागे पुढे असतात, पण 100 रुपयाला भेटते. आणि 202 रुपयाला जर आपल्याला 3 बॅग भेटत असतील तर का नको आणि लागणारीच गोष्ट आहे ही.
आणि
जे फिरायला जातात किंवा ज्यांचा प्रवास किंवा टूर किंवा जॉबमुळे थोडं येणं जाणं असेल तर त्यांच्यासाठी खरंच युजफुल आहे.
जे काही सामान होतं ना त्याचं सगळं सेपरेशन करून घेतलं आणि
आणि ह्या ज्या काही इयरिंग्स तुम्हाला दिसताना खूप सुंदर आहे, खूप क्यूट आहेत. ह्या साडीवर, ड्रेसेसवर दोन्हीवर पण चालून जातील. ह्या मी ना आमच्या नाशिकला कालिकेची जत्रा भरते ना तर तेव्हा मी ती घेतली होती नवरात्रीमध्ये, तेव्हा घेतल्या होता. जेव्हा मी फिरायला चालली ना तर मी एक ग्रीन कलरचा ड्रेस घातला होता, तर त्यावर घालूयात ह्या हिशोबाने मी घेऊन गेली होती आणि 3-4 छोटे छोटेसे इयरिंग्स नेल्या होता, पण ते काही घालणंच झालं नाही. जो काही एक डायमंडचा मी इयरिंग्स घातलं ना पहिल्या दिवसापासून तर घरी येईपर्यंत तेच होतं. घरी आल्यावर सुद्धा 8 दिवस तोच इयरिंग्स माझ्या कानामध्ये होता. नाहीच घालणं झालं. पण मी हा जो काही इयरिंगचा जोड आहे ना म्हटलं छान आपण त्या ग्रीन ड्रेसेसवर घालूयात मस्त, पण काही तसं झालंच नाही बरं का. आणि फिरायला जाणं म्हणजे खूप काही सोपं नसतं बरं का. आधी ना 8-10 दिवस तयारी करायची, त्यानंतर तिथं गेल्यावर पण आहे ना नुसतं फिरणं नसतं. जर मुलं असले ना त्यांचं शी सू, त्यांना हे पाहिजे ते पाहिजे आणि निम्मा वेळ तर त्यांना सांभाळण्यामध्ये जातो, थोडाफार आपला जातो, भांडण्यामध्ये जातो. आणि फिरायला गेलं ना थोडंसं चालतंच, तेरी मेरी चालू असते आपली, नवरा बायकोंची असते, सगळ्यांचीच असते. तर थोडंफार ते चालतं, फिरणं चालतं, फोटो काढावेत की छान व्हिडिओज घ्यावेत की फिरावं बघावं, अशा सगळ्या गोष्टी असतात. फिरणं काही खरंच सोपं नसतं, पण एक आहे खूप मजा येते आणि ती जी काही मेमोरीज असते ना ती भारी असते. आपण असं केलं तसं केलं आणि फोटो वगैरे बघितले ना मग सगळं आठवतं, अरे आपण इथेही केलं होतं बरं का आणि हे तर राहूनच गेलं आपलं. तर अशा गोष्टी असतात. पण मी तर खरंच म्हणेल वर्षातून एकदा तरी ना कुठेतरी बाहेर फिरायला जावं. देवदर्शन असो किंवा असं कुठेतरी आपल्या जवळपास एखादा स्पॉट असेल तिथे जावं आणि मित्रांसोबतच जायचं. कारण छान असं मन मोकळं होतं आणि जरा बर्डन वगैरे राहत नाही. कारण फॅमिलीसोबत जातो ना तेव्हा मग थोडंसं बर्डन असतं. याला काय वाटेल, त्याला काय वाटेल, याचं पुढं-पुढं, त्याचं पुढं-पुढं करावं लागतं. तसं मित्रांसोबत अजिबात नाही. एकदम मनसोक्त छान आपण एन्जॉय करतो, छान मजा येते आणि डब्बल मजा येते. तर छान वाटतं बरं का, पण जावंच. आणि पण त्यानंतर आहे ना, तिकडनं आल्यावर आपल्याला परत 8-10 दिवस छान असा कामांचा लोड असतो. तर काही नाही, मजा केलेली असते थोडीफार तर निघायलाच पाहिजे की नाही. आणि मी ना प्रत्येक वस्तूसाठी ना वेगवेगळे सेपरेट बॉक्स केलेले. इयरिंगसाठी वेगळं आहे, जे काही टिकलीज वगैरे आहे ना, टिकलींचं खूप मोठं कलेक्शन आहे बरं का. आणि लावायला गेलं ना तर काही नाही, आपली नॉर्मल जी छोटी गोल असते ना तीच लावत असते. पण असं वाटतं ना साडीवर कधीतरी लावावी. त्यामध्ये चंद्रकोरवाल्या टिकल्या आहे ना त्या माझ्याकडे भरपूर आहेत. आणि एवढ्यात मी तर चंद्रकोरची टिकलीच जवळपास लावलेलीच नाही, फक्त घेऊन ठेवलेलं आहे. गेलं आवडलं की मग घ्यायचं आणि लावायच्या नावाने तर काही पत्ता नाही. आणि डेली यूजला आपल्याला छान छोटीशी गोल लागते, मग ती वापरल्या जातात. आणि त्यानंतर ही जी काही आहे ना चंदनाची छोटीशी बाहुली, तर ही माझ्या मावशांनी वापरलेली बरं का. आता त्यांना सुद्धा माझ्या एवढे मुलं आहेत, तर ती म्हणजे मी आठवण आणि मी घेऊन आली होती माझ्या आजीकडनं, म्हटलं ही मला दे. तर ते काही प्युअर चंदन असतं ना, आधी खरंच रिअल म्हणजे एकदम प्युअर भेटायचं. तर तेव्हा ती आजीने घेतलेली होती, मावशांनी वापरली, माझ्या मम्मीने वापरली, परत माझ्या मावस बहिणीने वापरली. आणि एकदा मी मामाकडे गेली ना तेव्हा मला दिसली, म्हटलं आजी मी नेते गं. आणि आणली पण काही लावलं झालं नाही बरं का. आज लावू उद्या लावू करता करता ती छान आता असं मस्त बॉक्समध्ये पॅक आहे. पण ठीक आहे, आठवण आहे माझ्याकडे काहीतरी. आणि जे काही कॉस्मॅटिक्स वगैरे, तर मला खरं सांगते एवढं काही कधी मी लावतच नाही. मला फक्त मॉइश्चरायझर आवडतं, एखादं सनस्क्रीन लोशन, काजळ खूप आवडतं मला लावायला आणि छान अशी लिपस्टिक, त्यात पण असे डार्क शेड नाही, असं मस्त फेनमध्ये गुलाबी, पिंक वगैरे, त्यानंतर असं म्हणजे लाईट कलर्स आवडतात. तर आवडतं मला, लिपस्टिक आवडते आणि एवढ्याच गोष्टी. आणि मध्ये-मध्ये जेव्हा पफ वगैरे घालायचो तेव्हा पफ वगैरे घालायची आणि नाहीतर आपलं नॉर्मल क्लचर, जसं मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसते ना तसंच माझं असतं. मी जीन्स घातली किंवा त्याचबरोबर म्हणजे कोणताही ड्रेसअप केला ना तरी मग हेअरस्टाईल ही सेमच असते. कधीतरी थोडंसं वन साईड वगैरे, पण ते कधीतरी एखाद्या दिवशी, नाही तर असं सिम्पलच राहायला आवडतं. पण हो, घेताना मात्र हे घेऊ की ते घेऊ असं होऊन जातं. मध्ये-मध्ये मी ना नाईट क्रीम आणि डे क्रीम अशी पण आणली होती. जे आपलं आहे ना गुड वाईफची, तर पर्पलवरनं मी घेतलेली होती. तर ते घेतली पण लावणं खरंच लावलं नाही बरं का. अजूनही तुम्हाला दिसतील माझ्या ड्रेसिंग टेबलमध्ये. आणि जेव्हा मी बघते ना तेव्हा असं वाटतं नाही थोडं स्किन केअर केलं पाहिजे. डेला वेगळी क्रीम लावली पाहिजे, संध्याकाळी एक वेगळी असावी नाईट क्रीम. आणि 1-2 दिवस करते आणि नंतर काय तेच, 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 कलर थोडीच बदलणार आहे, आहे तसाच राहणार आहे. हो ठीक आहे, थोडंसं कदाचित काहीतरी फरक पडू शकतो, पण कंटाळा मात्र खूप करते. आणि घेताना आहे ना मग चालतंच, हे घ्यावं की ते घ्यावं. पण कॉस्मेटिक्समध्ये मी कधीच खर्च करत नाही. पण सनस्क्रीन, लोशन, मॉइश्चरायझर ह्या 2 गोष्टी घेतेच आणि मॉइश्चरायझर माझं ठरलेलं आहे. मला नेव्याचं जे मिल्कवाला आहे ना, तर तेच खूप आवडतं मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन लोशन जर म्हटलं तर लॅक्मीचाच प्रोडक्ट वापरते मी. कारण बाकी दुसरं काही यूज करत नाही आणि एवढे पण काही कॉस्मेटिक्स नाही, एखादं फाउंडेशन वगैरे आणि लिपस्टिक मात्र माझ्याकडे भरपूर आहे. मला छान नेल पेंट पण लावायला आवडते. काजळ आहे आणि हे माझं डेली असतं, मी लावतेच बरं का. आणि नेल पेंटचं पण असं आहे, आता जर लावली ना, तर एखादं फंक्शन वगैरे आलं ना तेव्हाच लावते. नाही तर असं एखाद दिवशी जर खूप वाटलं तर मग लावते. पण मग एवढं नाही लावत. एवढं कॉस्मेटिक्सचं मला वेडच नाही. मला जास्त वेड असेल ना, तर घर सजवायला आणि एखादी मस्त डेकोरेटिव्ह पीस दिसला की लगेच घेऊन टाकते. डोळे झाकून खरेदी करून घेते मी, की नाही हां, माझं घर आहे ना आणि खूप सुंदर दिसेल बरं का. त्यानंतर भांडे पण आवडतात. भांड्यांचं पण प्रमाण कमी आहे. पण हो, मला घर आहे ना डेकोरेट करायला खूप म्हणजे खूप आवडतं. मला काहीही दिसलं ना, माझं कंटिन्यू चालू असतं बरं का. Meeshoला काय ऑफर आहे आणि एखादा डेकोरेटिव्ह पीस जर मला आवडलेला असला, कमी झाली की नाही प्राईस ते चेक करायचं किंवा असं बाहेर गेलं ना, शक्यतो DMartला वेगवेगळ्या प्रकारचे असे बॉक्सेस वगैरे असतात. छान आहे ना हँडवॉशचे पण आहे ना, हँडवॉशरचे जे काही बॉटल्स वगैरे असतात ना, त्या पण असतात अशा छान डेकोरेटिव्ह. तर अशा ठिकाणी मॉलला वगैरे गेली ना, मी तर नेहमी चेक करते. जास्त इंटरेस्ट मला जर म्हटलं ना, तर मला घर सजवण्यामध्ये, छान डेकोरेटिव्ह पीसेस घेण्यामध्येच आहे. मला सगळेजण म्हणतात बरं का, "तू व्यर्थ पैसे खर्च करते, काय म्हणजे असं डेकोरेटिव्ह पीसेस वगैरे." पण आवड असते एखाद्याला आणि बाकीच्या गोष्टींमध्ये तुम्ही अजिबात खर्च नाही करत. कपड्यांना सुद्धा माझा जास्त खर्च नसतो आणि आता म्हणजे थोडंसं YouTubeमुळे मी थोडेसे ड्रेसअप वगैरे थोड्या गोष्टी ह्या घेतलेल्या आहेत. पण मग एवढं पण नाही बरं का. पण मात्र आहे ना, काही असो डेकोरेटिव्ह पीसेस दिसले ना, माझा मोह अजिबात आवरू शकत नाही. बाकी काही मला एवढी आवड नाहीये. पण छान घर सजवलं पाहिजे. कोणीही घरात आलं ना, त्याला प्रसन्नच वाटलं पाहिजे. छान घर क्लीन, टाप-टीप प्रत्येक गोष्ट ज्याच्या त्याच्या जागेवर असावी किंवा प्रत्येक गोष्टीला ना एक जागा आपली परमनंट पाहिजे, की आता जर मेडिसिन वगैरे म्हटलं, तर ठीक आहे ते ह्याच ठिकाणी भेटतील किंवा आपण किराणा वगैरे भरतो ना, की नाही चहा पावडर ह्याच डब्यात राहील किंवा साखर या डब्यामध्येच आपण ठेवतो. तर त्या प्रत्येक गोष्टीला अशी एक स्पेसिफिक जागा पाहिजे म्हणजे पाहिजे. तर मला ह्या गोष्टी मेंटेन करायला ना खरंच खूप आवडतात आणि आवड आहे, सवय लागलेली आहे आणि मला आवडतं, छान वाटतं. आणि एखादी गोष्ट इकडची तिकडे झाली ना, तर मग मला आहे ना असं होतं, कधी मी ते आवरेल.
आणि जे काही बॉक्सेस वगैरे भेटतात ना आपल्याला मिठाई वगैरे, जर असे ट्रान्सपरंट वगैरे नसेल तर त्या ट्रान्सपरंट बॉक्सेसमध्ये सुद्धा आपण सगळं हे मेकअपचं जे काही सामान असतं ना, तर ते आपण ठेवू शकतो. आणि मी पण आहे ना कलेक्ट करत असते बरं का. एखादा छान बॉक्स भेटला का लगेच घरी घेऊन येत असते आणि त्यामध्ये सगळं सामान असं सेपरेटली ठेवते. तर इथे मी तुमच्याशी छान गप्पा मारत-मारत सगळं जो काही ड्रेसिंग टेबल आहे ना क्लीन करून घेतला आणि खूप वेळ नसल्यामुळे एवढ्या काही वस्तू नाहीये, नॉर्मली आहेत, पण ठीक आहे हळूहळू वाढतात, हळूहळू आवड निर्माण होते. आणि घरामध्ये ना खरं सांगू छोट्या जेव्हा मुली वगैरे असतात ना, तर तेव्हा त्यांचं सामान वगैरे तेव्हा मग खूप काही म्हणजे सामान हे घेतलं जातं. आणि मला तर आहे दोन्ही मुलंच, त्यामुळे त्यांना असं नटणं वगैरे ह्या त्या गोष्टी नाही.
आणि मला पण काही एवढी आवड नाही. तेवढ्यापुरती तेवढी बांगड्यांची वगैरे आहे. तर मग त्या गोष्टी आहेत माझ्याकडे आणि जेवढं लागतं तेवढंच घ्यावं. बाकीचा जो काही आहे तर ती आपली आवड ज्यामध्ये आहे ना तिथे खर्च करावेत. तर खूप दिवसांनी म्हणजे जेव्हा आम्ही ह्या घरामध्ये शिफ्ट झालो ना, तेव्हा मी हा जो काही बॉक्स दिसतोय ना, तो मी आवरला होता बरं का. त्याच्यानंतर फक्त त्यातनं जी काही वस्तू लागली ती काढायची आणि परत ठेवून घ्यायची. पण आज मी पूर्ण म्हणजे पूर्णच ड्रेसिंग टेबल हा आवरायला घेतला. जे काही ड्रॉवर्स आहे ते पण आवरून घेतले आणि जो काही एक बाजूने बॉक्स केलेला आहे तर त्यातलं पण सगळं सामान काढलं. कुठे काय ठेवलेलं आहे, काय-काय कोणकोणत्या वस्तू आहे, ज्या नाही लागत ना त्या पण मी आता बाजूला काढणार आहे. सगळं छान डिक्लटर करून घेणार आहे सगळं. ज्या वस्तू हव्यात त्या सगळ्या ठेवल आणि ज्या नको आहेत ना त्या फायनली बाजूलाच काढून टाकते. आणि चेक पण करून घेतलं की काय-काय वस्तू आहेत. नाहीतर कधी-कधी काय होतं ना, ती वस्तू असते पण आपल्याला असं वाटतं नाहीये आणि मग आपण ती पुन्हा घेऊन येतो आणि पुन्हा ते तसंच पडून जातं. त्यामुळे सगळं चेक करून घेतलं. ज्या गोष्टी आहेत ना मग त्या बाजूला ठेवल्या आहे यामध्ये. आणि कधी-कधी ना खूप दिवसांनी जर एखादी गोष्ट लागली ना तर विसरूनच जातं. तर चला हे सगळं असं छान मी इथं आवरून घेतलं. तर असे हे बॉक्सेस आहे ना असे खरंच खूप कामी येतात बरं का. आणि माझ्याकडे ना मी हे खूप स्टोअर करत असते वेगवेगळे ठेवण्यासाठी. तर छान ह्या ड्रॉवरमध्ये सुद्धा त्याला सेपरेशन करून घेतलं. आणि जेव्हा आपण घरामध्ये अशा वस्तू आवरायला किंवा एखादी गोष्ट आवरायला घेतो ना, तर मुलांना तर इतका आनंद होतो ना, नवनवीन वस्तू दिसतात. मग उचलून तिकडे ने इकडे कर, नुसतं मध्ये-मध्ये लुडबुडू कर. आणि गोलू पण तेच करत होता. आणि पण चला आवरून जातं ते महत्त्वाचं. तर मग असे छान मी इथं आवरून घेतलं आणि जो काही बॉक्स आहे ना त्यामध्ये आता मी सगळं सामान हे टाकून ठेवते. आणि ही ना फॅशन जरी जुनी झाली ना, पण त्याला लुक इतकं छान दिलेला आहे ना मी, की वाटत पण नाही तिथे हा बॉक्स आहे की नाही. आणि मी पण कधी एवढा यूज नाही करत बरं का. कधीतरी काढते एका दिवशी खूप तेल वगैरे मग छान मसाज करायचा असतो ना केसांना, तेव्हा मी ह्या टेबलवर बसून वगैरे करते. आणि हो, या टेबलचं जे काही कुशन आहे ना, तर ते राहून गेलं. जेव्हा कॉटचं वगैरे बनवणार होतो ना, तेव्हा करूया तर करणारच होतो. त्या अंकलनी ना ते काही आम्हाला म्हणजे बनवून दिलंच नाही. तो म्हणे विसरून गेलो, पुन्हा करेल आणि तुम्हाला आणून लावून देईल. पण काही नाही, त्याने काही आणूनही दिलं नाही, परत विषयही झाला नाही. आणि आता ते जर राहून गेलं आहेत ना, आता जोपर्यंत मी मनावर पूर्ण घेत नाही ना, की मला याला कुशन पाहिजेच आहे, तोपर्यंत काही ते कुशन पण येणार नाही. आणि मग मी पण म्हणते ठीक आहे, आपण किती वापरतो. तर त्यामुळे मग मी पण एवढं थोडंसं दुर्लक्षच करते त्याच्याकडे. पण मागे पुढे जेव्हा एखादं काम निघेल तर कामात काम मात्र मी हे करून घेईल एखाद्या वेळेस. आणि बघा गोलूचं इथे चालू होतं, त्या दोघांचे मध्ये मध्ये भांडणं पण होतं त्या. आणि दोन मुलं असले ना, खरं सांगते अजिबात त्यांचं पटत नाही. तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना. खूप भांडतात पण आणि मग लगेच दादा दादा करत करत जातो. तो स्कूलला गेला ना तर गोलू एकदम शांत बसलेला असतो आणि तो आला ना त्याला असं होतं त्याच्याबरोबर काय करू, खेळू की मस्ती करू की त्याला त्रास देऊ, सगळ्या गोष्टी असतात त्याच्या. जेव्हा तो अभ्यासाला बसतो मग मी चिडली का लगेच त्याच्या कुशीत जाऊन बसतो आणि वही पेन घेऊन जाऊन त्याच्याजवळ बसणार, दादा मला सांग ना वगैरे. तर ह्या गोष्टी असतात. मुलगा मुलगी असो किंवा दोन्ही मुलं किंवा दोन्ही मुली असो, तर हे असंच असतं. दोन मुलं असले ना घरात तर ही गोष्टी होतच असतात. आणि बघा थोडंसं मी ड्रेसिंग टेबलमध्ये चेंज केला. जे काही बँगल्स तर मी बनवूनच घेतलं होतं,
तर मी तिथे काही ठेवत नव्हती बँगल्स. जेव्हा मी बँगल्सचे जे मागे मी व्हिडिओमध्ये दाखवले स्टँड घेतले होते, तर त्या स्टँडमध्ये एकाच ठिकाणी म्हटलं ठेवूयात आपण बँगल्स सगळ्या, म्हणून मी तिकडे ठेवल्या होत्या. मग पुन्हा मी आज आहे ना थोडंसं चेंजेस केले आणि पुन्हा मग त्या बँगल जे काही कडे आहे ना 2-2 सेट, तर त्या सगळ्या आहे ना मी इकडे घेतल्या आणि तिथे छान असं लावून दिलं आणि छान ड्रेसिंग टेबल आवरलं. आणि आता हा जो काही साईडचा कप्पा तुम्हाला दिसतोय ना, तर तो आहे माझा मेडिसिन एरिया. तिथे माझे सगळ्या प्रकारचे सिरप्स, त्यानंतर ऑइंटमेंट्स वगैरे सगळ्या ट्यूब, पण नंतर ड्रॉप्स आहेत आणि मेडिसिन जे काही टॅबलेट्स वगैरे, तर सगळं तिथेच असतं एका ठिकाणीच. तर तो म्हणजे मला असं आवडताना वाटत होतं की आपण इथे ना काचेचाच आपण एखादा दरवाजा वगैरे लावायला पाहिजे होता, लाकडी नको लावायला पाहिजे होता किंवा मग तसंच ठेवायला पाहिजे होतं शो पीसेस वगैरे ठेवण्यासाठी. पण पुन्हा म्हटलं जाऊ दे, किती किती ठिकाणी शो पीसेस ठेवणार, शेवटी क्लिनिंग आणि सगळं आवरायला तर आपल्यालाच लागतं. म्हटलं बरं जसं आहे ना तसं बरोबरच केलेलं आहे. कारण काय आहे ना, हौस जरी असली ना त्याला वेळ खूप लागतो. प्रत्येक गोष्टीला छान स्वच्छ नीटनेटकं आणि असलं ना त्यावर धूळ वगैरे मग ते काही छान वाटत नाही. मग असेल तर मग छान नीटनेटकंच ठेवावं, नाहीतर मग डायरेक्ट असं पॅक केलेलं कधीही बरं. तर हा दरवाजा मी तर बनवून घेतला, म्हणजे ती आयडिया काही माझ्या डोक्यात वगैरे आलीच नाही की आपण इथे शो पीसेस वगैरे ठेवू शकतो. पण ठीक आहे, आता दरवाजा आहे, आता ते बघण्याची पण सवय झाली आहे, तर असं आहे तसंच राहून देणार आहे मी, काहीही चेंज करणार नाही घरामध्ये. आणि भरपूर काही गोष्टी अजून घरामध्ये नवनवीन बनवायच्या आहेत, तर त्या छान अशा विश लिस्ट जी काही असते ना आपली, प्रत्येक लेडीजची असते बरं का. काही ना काही कितीही घरामध्ये सगळं असलं किंवा आपल्या स्वतःला सगळं असलं ना, पण एक विश लिस्ट आपली अशी ठरलेलीच असते की मला हे करायचं, हे झालं की मी ते घेणार किंवा ते करणार. तर ह्या गोष्टी चालूच असतात. तर मी ते सगळे जे काही मेडिसिन होते नियर बाय एक्सपायरी वगैरे, तर ते बाकीचे सगळे फेकूनच दिले. आणि जे काही आत्ता चालू म्हणजे बुवा ठीक आहे अजून 25 किंवा 26 आहे त्याची एक्सपायरी डेट, तोपर्यंत 2025 वगैरे बरं का, तर ते ठेवले आणि सगळं डिक्लटर करून घेतलं. ते मेडिसिन पण एकदा सगळे चेक करून घेतले, कारण काय होतं ना, एक्सपायरी डेट आपल्याला कधी कधी कळत नाही. आणि मी शक्यतो 5-6 महिने झाले की बघूनच घेते आणि एक्सपायर झालेले जे काही मेडिसिन आहेत तर ते फेकून देते. आणि घरामध्ये मेडिसिन हे असायलाच पाहिजे, निदान पेन किलर, त्याचबरोबर ओमी, पॅन्डी वगैरे, त्याचबरोबर ऑनडेम वगैरे, तर ह्या जे काही रेअरली लागतात ना तर त्या मेडिसिन आपल्याकडे असायलाच पाहिजे. आणि आम्ही दोघे फार्मसिस्ट असल्यामुळे आम्ही ही काळजी घेतोच. मेडिसिन आम्ही ठेवतो जे आपल्याला रेअरली लागतातच किंवा लागणारच असतात, त्या सगळ्या मेडिसिन आमच्या घरामध्ये असतात, ऑइंटमेंट्स, ड्रॉप्स वगैरे. आणि त्यामुळे मग त्या गोष्टी सगळ्या मी छान ठेवल्या. जे एक्सपायर वगैरे झाले होते ते काढून टाकलं. आणि असं बघा मी छान असं माझं ड्रेसिंग टेबल प्लस मेडिसिनचा जो काही एरिया आहे तो पण क्लीन करून घेतला आणि दोन्ही जवळच आहे.
तर छान असं आवरलं आणि सगळ्या वस्तू छान अशा नीटनेटक्या, सुटसुटीत आणि मोठा पण ड्रेसिंग टेबल असल्यामुळे सगळं सुटसुटीत सामान मावलेलं आहे. आणि जे काही माझे ज्वेलरीज वगैरे आहे, त्यानंतर बँगल्स, तर ते कपाटामध्ये एका बाजूला असतात. तर तुम्ही जेव्हा कपाट माझं बघता तेव्हा तुम्हाला ते दिसतंच कुठे ठेवते मी ते. तर तिथे माझं ज्वेलरी वगैरे आहेत आणि बँगल्स आहेत. तर थोडेसे जे काही कडे वगैरे होते ना, तर ते मी आता इकडे शिफ्ट करून घेतलेले आहे. तर असं छान मी माझा ड्रेसिंग टेबल पूर्ण सुंदर असा आवरलेला आहे आणि भरपूर चेंजेस केले. जे काही वरचे बॉक्सेस वगैरे होते ना, तर ते पण मी काढून आणि खाली ड्रॉवरमध्ये ठेवलं, थोडंसं चेंज केला. आणि इथे जे वरती दिसतंय ना तुम्हाला, तर तिथे एक ॲसिड जे असतं ना आपलं बाथरूम वगैरे क्लीन करण्याचं, तर ती ॲसिडची बॉटल आहे ना आणलेली होती आणि ते उरलं होतं, त्यामुळे मी त्याला वरतीच ठेवलेलं आहे. आणि जे काही पॉलिश वगैरे करतो शूज, ते पण वरती ठेवलं. कारण मुलं आहे ना, मुलांचा भरोसाच नाही, ते कधी घेतील आणि कधी पॉलिश करत बसतील ना सांगता येत नाही. आणि ॲसिड पण म्हणून मी वरतीच ठेवून घेतलं. तर आणि एक फ्लॉवर पॉट आहे, तो पण मी इथेच ठेवला आणि स्पेस पण होती म्हणून मी ह्याच ठिकाणी ठेवून दिलं. आणि नंतर सगळे छान असे मेडिसिन ठेवले, कोलिन, त्यानंतर जे काही स्प्रे वगैरे बॉटल असतात ना, तर तिथे मी खाली ठेवलं. तर असं छान मी इथे सुटसुटीत आवरलेलं आहे. आणि अजून काही मी चेंजेस करावे की काय, तर तुम्ही सुद्धा मला नक्की आयडिया द्या. जर तुम्हाला असं वाटत असेल की तू इथे असे असे थोडे थोडे चेंजेस कर, तर नक्की मी चेंजेस करेलच. तर कसं आवरलंय मी, छान आवरलंय की नाही? आणि यावेळेस आहे ना, हे जे काही बॉक्सेस आहेत ना, तर ते मी खाली ठेवले, मी वरती ठेवत होती, पण एकदम म्हटलं की हे कधीतरी लागतं आणि कंटिन्यू ड्रॉवर्स मागे पुढे करणं, कारण इथे मी ना आपलं हे ठेवायची कंगवा वगैरे जे होते ना, तर तेच सामान असायचं, क्लचर्स वगैरे, आणि असा हा रिकामाच माझा ड्रॉवर होता. मग थोडंसं चेंज केलं. म्हटलं जर कंटिन्यू आपण जेव्हा ड्रॉवर उघडतो ना, मागे पुढे चालू असताना, तर ते बिजागिरा वगैरे पण खराब होत असतात आणि कधीतरी जर लागत असेल ना, तर मग म्हटलं ते आता इथेच ठेवूयात. त्यामुळे मी असे चेंजेस ठेवले. हेअर ड्रायर मात्र शक्यतो मी भरपूर वेळा यूज करते, कारण लवकर केस सुकण्यासाठी तर लागतंच ते. पण मग जे काही स्ट्रेटनर आहे ना, तर ते रेअरली कधीतरी, कारण केसांना चांगलं नसतं एवढं, त्यामुळे मी ते नाही शक्यतो जास्त यूज करत. पण हेअर ड्रायर माझ्याकडनं यूज झालंच जातं. आणि हा जो काही बॉक्स आहे, यामध्ये पण मी असं छान सामान ठेवून घेतलं. तर भरपूर सामान म्हणजे जेव्हा बाहेर काढतो ना, तेव्हा असं वाटतं किती सामान आहे, आणि जेव्हा ठेवतो ना, तर मग असं दिसतं की काही नाही, आपल्याकडे काही सामान नाहीये, पण आवरायला काढलं ना मग कळतं. तर असा छान मी ड्रेसिंग टेबल बनवून घेतला आहे आणि खूप छान आवरलेला पण आहे. तर असा माझा आजचा खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे, तर पण स्किप न करता पूर्ण बघायचा. पुन्हा भेटा नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.